आदरणीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलच्या प्रचाराच्या निमित्तानं मी जवळपास संपूर्ण मतदारसंघ या ठिकाणी दौरा केला. त्यामध्ये मॅक्झिमम सभासदांना या ठिकाणी मी भेटलेलो आहे आणि मला खात्री आहे 100% यावेळेला हे पॅनल अगदी 5 ते 7 हजाराच्या फरकाच्या लीडनं या ठिकाणी 100% निवडून येईल अशा पद्धतीची परिस्थिती आणि वातावरण आज या ठिकाणी सह्याद्रीच्या सभासदांमध्ये आहे.
सत्ताधाऱ्यांच्या बद्दल नेमका रोष काय आहे सभासद?
सत्ताधाऱ्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सर्वच बाजूनी त्यांच्या बाबतीत सभासदांमध्ये रोष आहे. त्यांनी मागच्या 2 वर्षामध्ये दुष्काळी परिस्थिती असताना काही शेतकऱ्यांनी अन्यत्र ऊस घालवलेला होता आणि त्या बाबतीत एक अतिशय चुकीची पद्धत त्या ठिकाणी वापरली गेली. त्यांनी सभासदांची साखर बंद केली आणि त्या माध्यमातून आंदोलनाचा आम्ही इशारा दिल्यानंतर साखर चालू केली, परंतु त्या सभासदांच्याकडून माफीनामे लिहून घेतले. आज सभासद हा जर या कारखान्याचा मालक आहे तर या ठिकाणी मालकाकडून तुम्हाला माफीनामा लिहून घ्यायचा अधिकार नक्की कुणी दिला? त्यामुळं सभासदांच्या मध्ये ह्या गोष्टीचा सुद्धा रोष आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी एकच दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही ह्या कारखान्याचे मालक आहोत आणि तुम्ही बाकीचे सर्व सभासद हे नोकर आहात. ही जी काय भूमिका घेतली त्याचा एक फार मोठ्या प्रमाणावर रोष आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जवळपास 8,500 सभासदांच्या वारस नोंदी पेंडिंग आहे आणि त्यामागे एकमेव यांचं एकच हेतू आहे की कमीत कमी सभासद या ठिकाणी या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आले पाहिजेत आणि त्या माध्यमातून या ठिकाणी या सभासदांना इलेक्शनच्या मतदानापासून वंचित ठेवण्याचं काम यांनी या ठिकाणी केलं आणि त्याचा जो मूलभूत अधिकार आहे मतदानाचा आणि त्याच पद्धतीने या संस्थेचं सभासदत्व हे त्याच्या वारसाला मिळवण्याचा, या गोष्टीपासून वंचित ठेवल्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सभासदांमध्ये उद्रेक आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जो काही ऊस शेतकऱ्याचा नेला जातो तो 20-20, 22-22 महिन्यानंतर आडसाली ऊस या ठिकाणी स्वतःच्या हातानं काडी लावून त्या ठिकाणी ह्या कारखान्याला द्यावा लागतो. का तर ह्यांची कॅपॅसिटी 7,500ची आहे आणि तो सुद्धा त्यांना व्यवस्थित चालवता येत नाही. इतर कारखान्यांच्या टोळ्या त्यांना घ्याव्या लागतात आणि अशा पद्धतीचं हे अतिशय ढिसाळ अशा पद्धतीचं या ठिकाणी यांचं प्रशासन आहे. त्याच पद्धतीनं आत्ता तुम्ही जर बघितलं तर अगदी कृष्णा कारखान्याने एक्सपान्शन केलं. एक वर्षामध्ये 250 कोटीमध्ये ते एक्सपान्शन झालं. तेच एक्सपान्शन यांनी आज 418 कोटीमध्ये 11,000 हा कारखाना चालणार आहे. आज कृष्णा 13,000 चालतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 3.5 वर्ष झाली या ठिकाणी हे एक्सपान्शन आजही पूर्ण झालं नाही. परवा गडबडीमध्ये त्या ठिकाणी बॉयलर पेटवला आणि त्या ESPचा स्फोट झाला. मागच्या वेळेला वादळात त्यांचे फाउंडेशन उचकटले, त्यात त्यांची आमदारकी गेली. त्याच पद्धतीने ह्यावेळेला या स्फोटामध्ये कारखान्यामध्ये सत्तांतर हे 100% घडणार आहे आणि या बाबतीत शेतकरी ह्या वेळेला शेतकऱ्यांना ठरवलंय कसल्याही परिस्थितीत 50 वर्ष यांची जी काही घराणेशाही चालू आहे ह्या घराणेशाहीच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीनं मालकी हक्क या कारखान्यावर त्यांनी स्थापन केलेला आहे आणि आज हा कारखाना त्यांच्या चेअरमनच्या मालकीचा वाटतो, तो सभासदांच्या मालकीचा होण्यासाठी यावेळेला सभासदांनीच ठरवलंय की ह्यावेळेला आपल्याला परिवर्तन घडवायचे आणि 100% मला खात्री आहे की मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी हे परिवर्तन 100% घडेल.